Kalamnuri विधानसभा मतदारसंघातील गावागावात जाऊन आमदारांच्या कार्यकर्त्यांनी योजनेच्याच नावाखाली महिलांचे आधार कार्ड तथा काही महत्त्वाचे डॉक्युमेंट जमा करून फसवणूक केली जात असल्याचा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या नेत्यांनी केलाय. संबंधित कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करावा यासंबंधीचं निवेदन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत औंढा नागनाथ पोलीस ठाण्यात देण्यात आलंय. सदरील आधार कार्डचे झेरॉक्स तथा इतर कागदपत्रांचे झेरॉक्स मतदारसंघातील एका गावातील मंदिरात टाकून दिल्याचा व्हिडिओ सोशल माध्यमातून व्हायरल झाला होता. त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, शिवसेना जिल्हा संघटक Balasaheb Magar, अल्पसंख्याक आघाडी जिल्हाप्रमुख अब्दुल्ला पठाण, तालुका प्रमुख गणेश देशमुख, अल्पसंख्याक आघाडी तालुका प्रमुख अलीम खतीब, सर्कल प्रमुख गजानन लेकुळे, सर्कल प्रमुख संजय चव्हाण, मधुकर गोरे, गजानन सोळंके, पांडुरंग मेटकर, नंदू पाटील, बाळू जाधव, लक्ष्मण भोणे, संतोष रेणके यांच्या प्रमुख उपस्थितीत हे निवेदन देण्यात आलंय. नेमका काय प्रकरण आहे पाहूयात.
तुम्ही बघितलं असेल ज्या पद्धतीनं कळमनुरी विधानसभेमध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं जे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असते, बँकेचे पासबुकची झेरॉक्स, 2 पासपोर्ट, हे काही कार्यकर्ते, आमदाराचे कार्यकर्ते, तुमच्या मराठी महिला असतील, काही पुरुष असतील, ते प्रत्येक गावामध्ये जाऊन आम्हाला आधार कार्ड द्या तर तुमचे उद्या कामं होतील, नाहीतर तुमचे कामं होणार नाहीत, हे टाकून लोकाला दाब दडपण करून त्यांच्यातून ते डॉक्युमेंट्स घेत आहेत आणि त्याच्यावर कुठंतरी फसवणुकीचा प्रकार हा घडत आहे. कारण की मागे बघितलं असेल गंगाखेडमध्ये घटना घडली. गंगाखेडचे ते रत्नाकर गुठे यांनी इथे येऊन शेतकऱ्यांची फसवणूक केली. शेतकऱ्यांनी कुठं सही केली नसताना, काही केलं नसताना बँकेचं लोन त्यांच्या सातबारावर बोजा पडला. तसा उद्या प्रकार घडू नये. आम्ही कळमनुरी विधानसभेमध्ये नागरिक आहात, आमचं काम आहे की हे कुठंतरी हे विषय जे हे चालू आहे हे बंद व्हायला पाहिजे. आणि या कार्यकर्त्यावर आम्ही याच्यासाठी पोलीस स्टेशनला आलो की हे जे कोणी कार्यकर्ते गावगाव फिरत आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
संबंध कळमनुरी मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये आमदार साहेबाचे कार्यकर्ते जाऊन आधार कार्ड असतील, बँकेचं पासबुक असेल, फोटो असतील किंवा पॅन कार्ड असतील, अशा प्रकारचे कागदपत्राचे झेरॉक्स घेऊन कोणती योजना आहे हे विचारल्यानंतर कोणती योजना आहे आम्हाला माहीत नाही, आमदार साहेबाला तुम्ही विचारा, अशा प्रकारचं त्यांचं स्टेटमेंट आहे. आणि मी त्यामुळं एक जनतेमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे की यदा कदाचित जर ते या कागदपत्राचा मिसयूज झाला किंवा या कागदामुळं काहीतरी त्या लोकांचं आर्थिक नुकसान जर झालं तर याला जबाबदार कोण? आणि म्हणून आज आम्ही औंढा पोलीस स्टेशन असेल, काल आम्ही कळमनुरीच्या पोलीस स्टेशनलासुद्धा निवेदन दिलं आणि आता बासंबा पोलीस स्टेशनलासुद्धा आम्ही निवेदन देणार आहे की असे प्रकार घडू नये. यदा कदाचित भविष्यकाळामध्ये जर असे प्रकार घडले तर मग ते प्रकार आवरणं शक्य होणार नाही आणि म्हणून ही सतर्कता प्रशासनाने बाळगावी यासाठी आज आम्ही निवेदन दिलं.